तोंडी लावण्यासाठी आपण नेहमीच काही ना काही करत असतो, तर त्यातलाच आज मी दोन पदार्थ केलेले आहेत जे की अतिशय आगळे वेगळे आहेत आणि चवीला अतिशय भन्नाट देखील लागतात. तर आज आपण केलेला आहे मुगाच्या डाळीचा ठेचा आणि चटपटीत कांदा. तर हे दोन्ही पण पदार्थ अतिशय सुंदर होतात चवीला, जरूर करून बघा. तर हे दोन्ही पण तोंडलावणीचे पदार्थ कसे करायचे पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. तर आज आपण मस्त पदार्थ करतोय, तर चला आजची चटकदार रेसिपी सुरू करूयात. तर आज आपण दोन तोंडलावणीचे पदार्थ बघणार आहोत जे की अतिशय झटपट होणारे आहेत आणि अतिशय चवदार देखील आहेत आणि चटकदार देखील आहेत. तर आज आपण करतोय, इथे मी मुगाच्या डाळीचा ठेचा तयार करणार आहे आणि आपण एक करणार आहोत चटपटीत कांदा. तर मुगाच्या डाळीचा ठेचा तयार करण्यासाठी इथे मी 1 वाटी मुगाची डाळ साधारण 3 ते 4 तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने छानपैकी ही डाळ भिजलेली आहे. जर हातावरती घेऊन जर तुम्ही मोडली तर इझिली तुटतीये डाळ, म्हणजेच आपली डाळ छानपैकी भिजलेली आहे. तर आता ही डाळ भिजवलेली आहे, ह्याच्यातलं पाणी संपूर्णपणे आपल्याला निथळवून घ्यायचं आहे. तर इथे या मुगाच्या डाळीतलं पाणी संपूर्णपणे मी निथळवून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. त्याच्यानंतर आता गॅसवरती एक तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर यामध्ये 3 हिरव्या मिरच्या मी अशा फोडून घालतीये आणि साधारण 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या ह्या आपल्याला छानपैकी तव्यामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. तवा छान गरम करून घ्यायचा आधी आणि मगच ह्या मिरच्या आणि हा लसूण छानपैकी डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, छानपैकी मिरच्या अशा आपल्याला दाबून दाबून इथे भाजून घ्यायच्या आहेत डाग पडेपर्यंत. असं केल्याने मिरची ठेच्यामध्ये घातल्यानंतर बाधत देखील नाही, म्हणून शक्यतो मिरच्या ह्या भाजूनच घ्याव्यात. ह्या तिखटाला जास्ती मिरच्या आहेत म्हणून मी कमी मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे तिखटाला कमी मिरच्या असतील तर त्या तुम्ही जास्तीच्या घेतल्या तरी सुद्धा चालू शकतं. तर आता हे बघा, छानपैकी मिरच्या आपल्या इथे भाजून झालेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही छानपैकी डाग पडलेले आहेत आणि लसणाला देखील छानपैकी डाग पडलेले आहेत. तर आता ह्या मिरच्या आणि हे लसूण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता ह्या मिरच्या आणि हा लसूण आपल्याला संपूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये ही आपण जी पाणी निथळून घेतलेली डाळ आहे ही डाळ ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात.
अतिशय चवदार लागतो हा ठेचा खाण्यासाठी आणि काहीतरी आगळी वेगळी रेसिपी आहे. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झालं की यामध्ये हा थंड झालेला लसूण आणि हिरव्या मिरच्या यामध्ये घालून घ्यायच्या. मस्त, हे बघा, यामध्येच आता घालतीये मी बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याच्यानंतर यामध्ये घालतीये साधारण पाव चमचा हळद. त्यानंतर यामध्ये घालतीये चवीनुसार मीठ. त्याच्यानंतर थोडीशी यामध्ये मी किंचित अगदी पाव चमचा साखर घालतीये. तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आणि आता आपण झाकण लावूयात आणि ह्याचं आपल्याला फाईन पेस्ट तयार करायची नाहीये, म्हणजे असं जाडं भरडच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, मिक्सरमधून छानपैकी असं जाडं भरडच इथे मी वाटून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, डाळ तुम्हाला दिसतही असेल याच्यामध्ये. तर आता नेक्स्ट स्टेप करूयात. आता ज्या तव्यामध्ये आपण लसूण आणि मिरची भाजून घेतली होती त्याच तव्यामध्ये साधारण एक मोठा चमचा तेल घालतीये मी. तेल छान गरम होऊन देऊयात आपण. आणि आता या तेलामध्येच हा जो आपण भरडा तयार करून घेतलेला आहे हा घालून घ्यायचा. मस्त का सुंदर सुगंध येतोय, मस्त. आता ही भरड घालून झाली की आपल्याला मिनिटभर तरी किंवा 2 ते 3 मिनिटं छानपैकी ही भरड आपल्याला या तेलासोबत छान भाजून घ्यायची आहे. फार वेळ लागत नाही कारण आपण डाळ ऑलरेडी भिजतच घातलेली होती. जस्ट थोडाच वेळ लागतो, जास्ती वेळ लागत नाही. हे बघा, अशा पद्धतीने 2 ते 3 मिनिटं छानपैकी आपण तव्यामध्ये भाजून घेऊयात. तर हे बघा, छानपैकी 2 ते 3 मिनिटं आपण हा ठेचा छानपैकी परतून घेतलाय आणि डाळ सुद्धा छान मोकळी मोकळी झालेली आहे. तर आता यामध्ये आपण साधारण 2 चमचे ना भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेऊयात आणि हे देखील छान मिक्स करून घेऊयात. मस्त का सुंदर सुगंध येतोय. आणि हे मिनिटभर अजून भाजून घेऊयात. तर हे बघा, हे मिनिटभर छानपैकी भाजून झालं की असं ही डाळ छानपैकी अशी मोकळी मोकळी होते आणि मस्त आपला हा ठेचा बनवून तयार आहे. आता सगळ्यात शेवटी याला अजून चटपटीतपणा येण्यासाठी इथे साधारण 2 चमचे लिंबाचा रस पिळतीये आणि गॅस बंद करतीये. गॅस बंद करून मगच आपल्याला लिंबाचा रस पिळायचा आहे, नाहीतर मग लिंबाच्या रसाचा कडवटपणा उतरतो जर गॅस चालू असेल तर. हे बघा मस्त. आणि आता इथे हा ठेचा आपला बनवून तयार आहे. आता आपण हा सर्व करून घेऊयात.
तर इथे आता आपला हा ठेचा बनवून तयार आहे मुगाच्या डाळीचा. आता आपण चटपटीत कांदा करून घेऊयात. तर इथे साधारण एक मोठा कांदा मी असा थोडासा बारीक ओबडधोबडच असा चिरून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. त्याच्यानंतर आता ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार लाल तिखट. तुम्हाला हवं असेल तुम्ही काश्मीरी रेड चिली पावडर वापरली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर यामध्ये घालतेय मी पाव चमचा काळं मीठ. त्याच्यानंतर यामध्येच घालतेय चवीनुसार साधं मीठ, मस्त. त्याच्यानंतर यामध्ये घालतीये आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे सर्व आपण एकदा मिक्स करून घेऊयात. मस्त हे मिक्स झालं की आता इथे तडका कढईमध्ये मी साधारण 1 चमचाभर तेल इथे मी गरम करून घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये साधारण अर्धा चमचा इथे मी हिंग घालून घेतेय आणि ही हिंगाची फोडणी आपल्याला या कांद्यावरती घालून घ्यायची आहे. मस्त गरम गरमच घालायची आहे फोडणी, अजिबातही कोमट किंवा गार होऊन द्यायची नाहीये. गरम गरम फोडणी घालायची आणि लगोलग हे छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून झालं की सगळ्यात शेवटी यामध्ये आता साधारण 2 चमचे लिंबाचा रस घालतीये आणि हे परत मिक्स करून घेऊयात. मस्त. आणि यामध्ये आता घालतीये साधारण 1 चमचाभर भाजलेल्या दाण्याचा कूट. हे मिक्स करून घेऊयात. मस्त. तर हा इथे चटपटीत कांदा आपला बनवून तयार आहे. तर अशा पद्धतीने हे दोन्ही पण चटकदार आपले तोंडलावणीचे पदार्थ इथे बनवून तयार आहेत. जरूर करून बघा आणि तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा साधा वरण भात जरी देखील असेल तरी तोंडी लावण्यासाठी हे दोन्ही पण पर्याय अतिशय उत्तम आहेत. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.